हिंगोली जिल्ह्यामध्ये यावर्षी अतिवृष्टीने शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, तर दुसरीकडे हिंगोली जिल्ह्यामध्ये यावर्षी 5 लाखांहून अधिक शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता. नुकसान भरपाईपोटी 25% देणे अपेक्षित असताना पीक विमा कंपनीने नुकसान झाले नाही असे कारण पुढे करून विमा रक्कम देण्यास नकार दिला. तर कृषी विभागाला नुकसान संदर्भात बाजू मांडता आली नसल्याने येथील शेतकरी पीक विमापासून वंचित राहिल्यामुळे ठाकरे गट आक्रमक झाला आहे. ठाकरे गटाच्या वतीनं जिल्हा कृषी अधिकारी कार्यालय या ठिकाणी निवेदन देण्यासाठी गेले असता अधिकारी उपस्थित नसल्याने चक्क जिल्हा कृषी अधिकारी घोरपडे यांच्या रिकाम्या खुर्चीला निवेदन देण्यात आलंय. पाहुयात.
हिंगोली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी जवळपास 5 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता आणि सरकारनं त्यावेळेस अशी जाहिरात केली की आम्ही 1 रुपयामध्ये पीक विमा भरून घेणार आहोत आणि त्यामुळे 5 लाख शेतकऱ्यांनी विमा भरला होता. शेतकऱ्यांची एक अपेक्षा होती, जे नुकसान भरपाई झाली त्याच्यामुळं किमान त्यांना पीक विमा तरी मिळणार आहे. आपण एकीकडे पाहिलं असेल की सोयाबीनचा भाव हा शेतकऱ्याला न परवडणारा भाव आहे. जेव्हा सोयाबीन येते तेव्हा हे सरकार त्या बाहेरच्या देशातून आयात करते आणि त्यामुळं एक तर सोयाबीनचे भाव म्हणजे कमी झाले आणि दुसरीकडे जो पीक विमा मिळाला पाहिजे होता तो सुद्धा मिळाला नाही. आणि म्हणून या सरकारच्या नाकर्तेपणामुळं आणि अधिकाऱ्याच्या संगनमतामुळं आज शेतकऱ्यावर ही वेळ आलेली आहे.
असताना या पीक विमा कंपनीने तर पैसे दिले नाही, याच्यात खरी खरी मोठीच चूक म्हणावं लागेल त्या कृषी अधिकाऱ्यांची यांची आहे. आपण बघितलं तर कळमनुरीमध्ये तुमच्या अतिवृष्टीचे पैसे पण अनेक मिळाले नाहीत. ते कशामुळे भेटत नाहीत पैसे? तुमचे शेतकरी का भीक मागायलेत का? मागं तुम्ही बघितलं असेल मुख्यमंत्री आले होते, फोटो सेशन करून गेले डोंगरकड्याला आणि तिथे शेतकऱ्याला बोलले की ताबडतोब तुमचा सर्वे होणार आणि मदत मिळणार, पण आधी पण मदत मिळाली नाही. आणि इतर काळ हे पण तुमच्या माझ्यासाठी पीक विम्याचे जे 5 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा काढला त्या शेतकऱ्याला पण आणि 1 रुपयाची पण मदत मिळाली नाही. आता तुम्ही हे पण बघितलं असेल की आपला जिल्हा याच्यामधून वगळण्यात आला. सगळ्यात जास्त नुकसान खरं पाहिलं तर हिंगोली जिल्ह्याचं झालेलं आहे. हे झालेलं असताना पण आपल्या इथले जे लोकप्रतिनिधी आहेत, जे खासदार असतील, आमदार असतील, हे तुमच्या माझ्यासाठी फक्त टक्केवारी घेण्यासाठी तिथं कामच आणण्यासाठी तिथून आपल्याला 15%, 20%, 25% पालकमंत्र्यासकट तुमच्या माझ्यासाठी हे फक्त टक्केवारीसाठी यांच्या यांच्यामध्ये भांडणं करायलेत आणि शेतकऱ्यावर येणं वाऱ्यावर सोडण्याचं काम केलं. ही जनता तुमच्या माझ्या शेतकरी यांना कधी माफ करणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये तुमच्या माझ्या जर पीक विमा मिळाला नाही तर आम्ही तीव्र असं आंदोलन करू आणि यांची यांना जागा दाखवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
शेतकऱ्याचा पीक विमा या हरामखोर अधिकाऱ्याच्या चुकीमुळं मॅनेज झाल्यामुळं 200 कोटी रुपये माझ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचे गेले. त्याच्या निषेधार्थ आम्ही इथे निवेदन द्यायला आलो. तर हे हरामखोर या ठिकाणी गेली 1.5 तास आम्ही इथं बसून आहेत, कोणी यायला तयार नाही, कोणी विचारायला तयार नाही. इथं माझे आमदार टारफे साहेब आहेत, बाकीचे लोक आहेत आणि सगळा जिल्हा इथं आहे.
या लोकांना जर एवढी भीती असेल तर याने शेण का कशामुळे खाल्लं हे विचारण्यासाठी, हे जाब विचारण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. इथं जर ते येत नसतील तर आम्ही त्यांच्या घरी जाऊ आणि त्याला त्याची जागा दाखवल्याशिवाय शिवसेना राहणार नाही. आदरणीय आम्ही सगळे मान्यवर इथं शांत बसणार नाही, कारण की शेतकऱ्याला गृहीत धरून चालणार नाही. शेतकऱ्याला या लोकांना मातीत घातलं आणि आमच्या तोंडाशी आलेला घास या हरामखोरांना मॅनेज करून त्या ठिकाणी पीक विमा कंपनीची मदत केली. याच्या निषेधार्थ या ठिकाणी आम्ही खरं तर सामाजिक निवेदन देण्यासाठी आलो होतो. पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवायची होती, पण ते अधिकारी गेली 1.5 तास या ठिकाणी यायला तयार नाही.